तानसा अभयारण्याचा इको सेन्सिटिव्ह झोन 9 किलोमीटरऐवजी 100 मीटर करण्यात यावा, असा ठराव शहापूर तालुक्यातील बाधित ग्रामपंचायतींनी केला आहे. केंद्र सरकारच्या पर्यावरण, वन व हवामान बदल मंत्रालयाने दिनांक 7 मे 2024च्या अधिसूचनानुसार तानसा अभयारण्यालगत 9 किलोमीटरपर्यंत इको सेन्सिटिव्ह झोन लागू होणार असल्याचे जाहीर केले होते. त्याला सर्व स्तरातून कडाडून विरोध झाला होता. या इको सेन्सिटिव्ह झोनमुळे बाधित होणाऱ्या गावांनी ग्रामसभा घेऊन या निर्णयाला कडाडून विरोध करून इको सेन्सिटिव्ह झोनचा विस्तार 100 मीटरपर्यंत वाढवण्याची मागणी केली आहे. शहापूर तालुक्यात इको सेन्सिटिव्ह झोन होणार असल्याने तेथील अस्तित्वात असलेल्या जमिनीवर सध्या औद्योगिक क्षेत्र, मुंबई नाशिक महामार्गालगतचे हॉटेल, व्यवसायी निवासी संकुलन अस्तित्वात असल्याने येथील रहिवासी, व्यापारी व शेतकरी यांचे जीवन संपुष्टात येणार आहे. तानसा अभयारण्याच्या इको सेन्सिटिव्ह झोनची वाढ करण्याचा निर्णय हा शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणार आहे. त्यामुळे या निर्णयाला आता सर्व स्तरातून कडाडून विरोध होऊ लागला आहे. या अन्यायकारक निर्णयाविरोधात शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांसहित व्यापारी व कारखानदारांनी वन विभागाकडे हरकती घेतल्या आहेत. इको सेन्सिटिव्ह झोनविरोधात शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी लोकहित फाउंडेशनच्या वतीने इको सेन्सिटिव्ह झोनचे अंतर 100 मीटर करण्यात यावे, अशी मागणी बाधित शेतकऱ्यांच्या वतीने शहापूरच्या उपवन संरक्षक यांच्याकडे लेखी स्वरूपात केली आहे. तालुक्यातील आसनगाव, उंबरखांड, लाये, कळमगाव, आडगाव, आवरे, पुंधे, सावरोली यांच्याकडून इको सेन्सिटिव्ह झोनचे अंतर 100 मीटर करण्याचा ग्रामसभेचा ठराव देण्यात आला आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्थानिक शेतकऱ्यांच्या मागणीकडे गांभीर्याने लक्ष देऊन केंद्राकडे शेतकऱ्यांच्या भविष्याचा विचार करून सकारात्मक अहवाल पाठवावा, अशी मागणी ॲडव्होकेट निखिल खाडे आणि विठ्ठल भोईर यांनी केली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Shahapur तालुक्यातील काही गावांमध्ये तानसा इको सेन्सिटिव्ह झोनच्या बफर झोनबाबत अधिसूचना केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने 7 मे 2024 रोजी प्रकाशित केली होती. त्या अधिसूचनेला शहापूर तालुक्यातील जमीन मालक, कारखानदार आणि इतर जो कष्टकरी वर्ग आहे आणि वेळोवेळी हरकत घेतलेली आहे. त्या अनुषंगाने माननीय वनमंत्री महाराष्ट्र राज्य श्री गणेशजी नाईक साहेब यांच्या दालनामध्ये शहापूरचे आमदार श्री दौलत दरोडा साहेब यांच्या पुढाकाराने एक बैठक घेण्यात आली होती. त्यावेळेस जो प्रस्ताव DFO office Shahapur यांच्याकडून शासनाला पाठवण्यात आलेला होता, त्या प्रस्तावमध्ये बदल करून सुधारित प्रस्ताव बदल करण्याबाबत सादर करण्याबाबत काही सूचना देण्यात आल्या होत्या. त्या सूचनाच्या अनुषंगाने 9 मे 2025 रोजी शहापूर तालुक्यातील उंबरखांड ते पुंडे आणि सावरोली ते खातिवली या 13 महसुली गावातील जे एकूण 8 ग्रामपंचायती आहेत, त्या 8 ग्रामपंचायतीचे जमीन मालक आहेत त्यांनी एकत्रितपणे शहापूर लोकहित फाउंडेशन शहापूर ही संस्था रजिस्टर केलेली आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून ज्या काही शेकडो हरकती आहेत त्या एकत्रितपणे सरकारला देण्यात याव्या यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि त्या प्रयत्नाचा एक भाग म्हणून 9 मे रोजी ह्या लोकहित फाउंडेशनकडून एक प्रस्ताव शासनाला सादर करण्यात आला आहे. त्या प्रस्तावामध्ये जिथे रेल्वे लाईन लगत आहे ती रेल्वे लाईन बफर झोन घेण्यात यावी आणि इतर ठिकाणी 100 मीटर हा कमीत कमी बफर झोन घेण्यात यावा अशी सूचना देण्यात आलेली आहे. परंतु हा जो विषय आहे हा विषय खूप गहन आहे, कारण जो प्रस्ताव जाणार आहे तो राज्य शासनाकडे, केंद्र शासनाकडे नंतर वर्ग करण्यात येणार आहे. तर हा जो प्रस्ताव आहे हा प्रस्ताव ह्या लढाईतला खूप महत्त्वाचा भाग आहे. त्या दृष्टीने जमीन मालक हे शहापूर लोकहित फाउंडेशनकडनं एक मागणी DFO ऑफिसला करत आहे की जो प्रस्ताव आहे तो असा पाठवला की तो मान्य केला जाईल. त्याचप्रमाणे शहापूर तालुक्यामध्ये याच्याशिवाय जी 107 महसुली गावं आहेत त्यामध्ये पश्चिम घाट इको सेन्सिटिव्ह झोनही घोषित करण्यात आलेला आहे. म्हणजे हा दुहेरी मारा करण्यात आलेला आहे. परंतु आपल्या तालुक्यातील जे भूमिपुत्र आहेत, जे जमीन मालक आहेत, त्यांची ह्या गोष्टीकडे पाहिजे तेवढी सजगता नाही आहे. कदाचित ह्या माध्यमातून जे आज 1975 साली खाजगी वन कायद्यातले 35 सेक्शन त्या नोटिसा आल्या आणि त्याचे परिणाम आज जे दुसरी पिढी भोगत आहे तसे काहीसे परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आम्ही आमच्या लोकहित फाउंडेशन मधून हे तानसा इको सेन्सिटिव्ह झोन आणि त्यानंतर पश्चिम घाट इको सेन्सिटिव्ह झोन याचा लढा द्यायचा प्रयत्न करत आहोत. तर त्या लढ्यामध्ये जे जमीन मालक आहेत, राजकारणी आहेत, पत्रकार आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांनी हिरिरीने भाग घ्यावा आणि हा लढा यशस्वी करावा अशी मी सर्वांना विनंती करतो.